प्राध्यापक बी एल खोंडे यांचा कर्तव्यपूर्ती सोहळा धरणगाव कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयामध्ये संपन्न होतो आहे. ऐकूया प्राध्यापक बी एल खोंडे यांना.
स्मरण आई वडिलांचे, ज्यांच्यामुळे मी आज आपल्यासमोर उभा आहे, असे माझे कैलासवासी वडील लटकन नेहरू खोंडे, आई गंगूबाई लटकन खोंडे, माझे ज्येष्ठ बंधू जे वारले कैलासवासी प्रकाश लटकन खोंडे, तसेच केअर हॉस्पिटल सोसायटीच्या या ज्ञानाच्या पंढरी या ठिकाणी वारकरी म्हणून मला सेवा करण्याची संधी दिली असे माझे पितृतुल्य मित्र आजोबाई म्हणेल कैलासवासी अमोलकचंदजी पगारिया, कैलासवासी विकलचंदजी ओस्तवाल, कैलासवासी एन एस नारखेडे या संस्थेचे तत्कालीन त्यावेळेचे अध्यक्ष, माजी प्राचार्य दादांनी ज्याप्रमाणे उल्लेख केला सांगितलं, असे ज्यांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी उभा आहे, नोकरी लागली त्या संस्थेचे या माजी पदाधिकारी जे जे स्वर्गवासी झाले असतील त्यांचा सर्वांचा मी नामोल्लेख करतो. असे प्राचार्य आमचे माजी कैलासवासी गमतल्लार सर, माझे काही सहकारी बंधू जे आज या कार्यक्रमाला नाही आहेत त्यांची मला कुठेतरी एक ती खुर्ची मी शोधत होतो, पण त्या जागेवर ते आज बसले असते, परंतु ती वेळ त्यांचं ते भाग्य आज आलं नाही, कदाचित माझ्या ते नशिबात नसावे असे माजी प्राचार्य प्राध्यापक A V Bhat sir, A P Gaikwad sir, प्राध्यापक एच एम मेहतर सर, प्राध्यापक जे एम तायडे, प्राध्यापक के बी पाटील, आमच्या शिक्षकेतर कर्मचारी वृंदामध्ये ज्यांची भगिनी होती कैलासवासी निलिमा शहा, आमचे एक सहकारी अतिशय गोडानंद पिऊल यांचे मी या ठिकाणी आजच्या या दिवशी स्मरण करणं माझं मी प्रथम कर्तव्य समजतो. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अरुणजी कुलकर्णी, या संस्थेचे उपाध्यक्ष ज्यांनी सकाळीच मला पंधरा ते वीस मिनिटं शुभेच्छा दिल्या असे व्ही टी गालापुरे सर, कायम ज्यांच्याकडे मी रोज संध्याकाळी जातो, माझी तब्येतीची काळजी ते घेतात, मला नेहमी फोन करतात असे आमचे डॉक्टर मिलिंदजी डहाळे, आमच्या या स प्राचार्य महोदय यांना आम्ही एक व्याहीचं नातं लावलंय, सहा महिन्यात आमचं इतका गोडवा झाला, यांचंही खूप मोलाचं मार्गदर्शन मिळत असतं. या ठिकाणी उपस्थित आमचे ज्येष्ठ बंधू, ते म्हणतात ना, रथावर जर कृष्ण सारथी असेल तर अर्जुनाला सांगतात काही घाबरू नको, मी जे स्वतः रथ हाकलतात, असा आमचा कृष्ण आदरणीय अजय भाऊ पगारिया. कुठलंही असेल घाबरू नको, मी आहे, तू पुढे चल, पुढे सांगेल. असे आमचे अजय भाऊ, आमचे काकाश्री संचालक डेडिया काका, माजी प्राचार्य doctor T S Birajdar sir, आजी प्राचार्य उदयजी जगताप, आमचे कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य आर पी चौधरी मॅडम, पर्यवेक्षक प्राध्यापक एस आर अत्तरदे सर, माझ्यासमोर उभे असलेले बसलेले आमचे कार्यालय प्रमुख पारेख दादा, कार्यालयीन प्रमुख ओ एस श्री रितेश भाऊ साळुंके, ग्रंथपाल पी आर देशमुख सर, उपस्थित सर्व वरिष्ठ कनिष्ठ प्राध्यापक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बंधू, उपस्थित आप आप्तेष्ट माझे नातेवाईक, सेवानिवृत्त प्राध्यापक, वरिष्ठ व कनिष्ठ प्राध्यापक बंधू भगिनी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार क्षेत्रातील इथं जे मान्यवर उपस्थित झाले, आदरणीय संजू भाऊ, विलास भाऊ असतील, भानुआप्पा असतील, कैलास माळी सर असतील, सकाळी गुलाबभाऊ गेले, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गुलाबरावजी पाटील यांनी मला आत्ताच मोबाईलवरती शुभेच्छा दिल्या. आमचे हेडगेवार नगर ग्रामपंचायत उपसरपंच चंदनभाऊ पाटील, टोनीभाऊ महाजन, आप्पा, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आमच्या गावातून आलेले सर्व माझा मित्र परिवार, नातेवाईक उपस्थित आहेत. माझ्या बाबतीत बरंच बोललं गेलं. मला मोठं केलं गेलं, मी एवढा मोठा माणूस नाही. माझ्यासाठी संस्थेपेक्षा कोणी मोठा नाही.
संस्था ही माझी मायबाप, मला रोजीरोटी दिली, मला जमीन दिली, मला जागा दिली. एक सर्वसामान्य कुटुंबातला मी माणूस, आर्थिक परिस्थिती माझी एकदम गरिबीची, वक्त्यांनी सांगितलं. संकट माझ्यावर येत गेली, परिवार एक एक संकट आत गेलं तरी न डगमगता माझं शिक्षण मी सुरू ठेवलं. नोकरीपर्यंत येत गेलो, मला दादा भेटले, आमचे पांडुरंग साबळे सर भेटले. मी सांगितलं त्यांना की असं असं इथे जागा आहे, चालेल मला. B W Patil sir, Bhat sir असतील, ही देवमंडळी भेटली. मी त्यांना विनंती केली की त्यांनी मनावर घेतलं की एक सर्वसामान्य कुटुंबाचा मुलगा आहे, आपलाच माजी विद्यार्थी आहे आणि म्हणून याला आपण नोकरी दिलीच पाहिजे. आम्ही तल्लार सरांकडे गेलो. तल्लार सरांनी पहिल्यांदा तर आम्हाला झापझाप झापून घेतलं, पण त्या माणसाने नोकरी दिली, विश्वास टाकला माझ्यावर. आणि नोकरी करत असताना अनेक संस्थेने जबाबदारी माझ्यावर दिली. मी ते जबाबदारी प्रामाणिकपणे इमान इतबारे पार पाडण्याचा प्रयत्न केला. मला खूप रिलेशन गावात कामात आले. मी इथला माझे विद्यार्थी असल्यामुळे माझी सगळी ओळख होती गावात. आणि माझं एक वाक्य नेहमी असतं, जो झुक गया उसने जीना सीख लिया.
वा.
झुकणं महत्वाचं आहे. आपण, मी विनंती करेल, माझे काही नवीन बांधव आहेत, माझे सहकारी आहेत, तरुण मित्र मंडळी इथं, आपण झुकलं पाहिजे, आपला अभिमान आपण बाजूला ठेवला पाहिजे आणि सर्वांमध्ये आपण मिसळलं पाहिजे. सुख दुःखात पालकांचे गेले पाहिजे. मी असं इथं बसलेले असतील, बाहेरही असतील, थडीवरचे असतील, या गावातले असतील, असं घडलं नाही की मी कोणाच्या सुखदुःखात गेलो नसेल. मला माणसं जोडणं खूप आवडतं, मला रिलेशन जपणं खूप आवडतं, मला नातीगोती वाढवणं खूप आवडतं. मी आणि माझ्या समाज, माझं कुटुंब, मला हे जीवनच जगता आलं नाही. मी आणि माझा परिवार, मला माहिती माझी नोकरी, पगार आहे, सर्व काही आहे, मला त्या चाकुरीबद्दल जीवनामध्ये मला जगताच आलं नाही, कारण माझ्याविषयी ते विचार आले नाही. अनेक लोकांचं मला मार्गदर्शनच मिळालं. मी मार्ग शिकत गेलो, आजही शिकतोय, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेत गेलो. बापूसाहेब असतील किंवा बापूसाहेब आमचे अध्यक्ष साहेब असतील, मार्गदर्शनच घेत गेलो. चुकलं असेल तर मी माफीच मागितली, चुकलं असेल तर माफीच मागितली. अधिकारी आले असतील, बोर्डाच्या परीक्षा असतील, वायसीएमच्या परीक्षा असतील, अनेक किस्से घडलेले आहेत. माझ्यामुळे संस्थेला यावं लागलं नाशिकला, मुक्त विद्यापीठाच्या कार्यालयात. ते म्हणे यांच्यावर कारवाई का करण्यात यावं. पोतेचे पोते सापडले पुस्तकांचे, आणि मी केंद्र प्रमुख, पोतेचे पोते फोटो काढले गेले. धनंजय माने साहेब, अजय शेटजी, हा मी तिथे गेल्यावर फक्त माफीच मागितली. ही चूक माझी, माझ्या संस्थेची नाही आहे, माझीच कमतरता आहे, मी दुरुस्त करेल. आणि मी दुरुस्त केली. विद्यार्थ्यांना शिस्त लावली. सुरुवातीच्या मला गावने खूप साथ दिली, या लोकांनी खूप साथ दिली, संस्थेचे मी तर आभार मानले. मी पाच फुटाची काठी ठेवली होती.
कॉपी बंद करण्यासाठी वायसीएमची आणि बोर्डाची बारावीची. गोडे भाऊसाहेब त्यांनी माझी व्हिडिओ शूटिंग करून टाकली होती. म्हटलं भाऊ व्हायरल नको. परंतु त्या दिवसापासून एक चांगलं शैक्षणिक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न मी केला. या संस्थेसाठी, या कॉलेजसाठी तन मन धनाने मला जे काही माझी कुवत असेल तेवढं मी प्रयत्न करत गेलो. कारण शेवटी मायबाप माझी संस्था आहे, संस्था आहे जिने मला रोजीरोटी दिली ना, मी तिच्यासाठीच करेन. मी घरासाठी काहीच कोणाकडे मागितलं नसेल, राजकीय लोक इथं सर्व आहे. मी घरासाठी कधीच मागितलं, पाण्याचे टँकर मागितलं नसेल कैलास माने सरांकडनं, विलास भाऊंकडनं काही मागितलं नसेल. मी कॉम्प्युटर मागले, नामदार साहेबांनी तीन कॉम्प्युटर दिले, ते येतील तो शब्द पक्का आहे. इथं बसलेली मंडळी, मी भाऊंना म्हटलं माझ्या कॉलेजसाठी काहीतरी द्या. वळवी सर होतो, शिंगाणे सर आम्ही गेलो होतो. आपली संस्था ही खूप महत्वाची आहे. आता स्टाफ आहे, स्टाफ ही माझा खूप चांगला आहे. आता कदाचित उद्यापासून मी नसेल, स्टाफ घरून आनंदाने आलो असेल मी आणि इथून आनंदाने गेलो असेल. स्टाफला दिवसभर खडखडून हसून ठेवायचं, माझं चालूच राहायचं, कोणावर कोणावर काहीतरी टोमणे, इकडून तिकडून व्यंग करायचं, काहीतरी बोलायचं, चालूच राहायचं. पण कधी कोणी बिचाऱ्यांनी राग माझा मानला नाही, समजून घेतलं. विद्यार्थी वर्ग असतील, विद्यार्थ्यांसाठी मी विद्यार्थ्यांना माहिती आहे, सर आहेत तोपर्यंत आपल्याला टेन्शन नाही, सर आहेत तुम्ही काहीच काळजी करायची, सर आम्ही आहोत. हे जे संघटन आहे हे करण्याचे कलाकौशल्य मी आमचे जे ज्येष्ठ प्राध्यापक दिवंगत झालेले मी त्यांच्यापासून शिकलो. आणि चार पावलं कायम मागे चालण्याची मी भूमिका ठेवली आणि माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं पुढे चाला. संस्थेवर अनेक काही गोष्टी आल्या असतील, मी पुढे आलो. मी तर काय काय मी नाटकं सांगितले यांना हे करा, बाकी सर्व प्रकरण मिटवतो, पण हे म्हणत नको एवढा विषय आपल्याला काही लांबवायचा. ज्या माऊलीने मला रोजीरोटी दिली, ज्या माऊलीने मला इथं उभं केलं, माझं कुटुंब माझं चरित्रार्थ, माझं मुलाबाळांचं शिक्षण झालं. एक जीवनातले दोन प्रसंग सांगतो. पंच्याण्णवला मी फुल टाईम झालो. माझ्या कुटुंबाला मी सांगितलं नाही. मला शेटजींनी सांगितलं, पंच्याण्णवला फुल टाईम झाल्यानंतर बोलवलं. तत्कालीन उपप्राचार्य त्यावेळेचे शेटजी, त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला उद्या पाच वाजता भिकू शेटांकडे जायचं आहे गावात. म्हटलं ठीक आहे. काय चुकलं काय? कारण तिथं म्हणजे जाणं अवघडच काम राहायचं, आम्ही सर्व घाबरायचो त्यांना. इकडचे पिरियड झाले की गावातले पिरियड करायचे सायन्सचे, ते पिरियड घेऊन शेटजींना भेटायला जायचो मी. रात्रभर अस्वस्थ होतो, झोप लागत नव्हती. चुकलं काय आपलं, नेमकं आपल्याकडनं कुठेतरी काही काही गडबड झाली का? आणि त्यावेळेस भिकू शेटांनी बोलवणं म्हणजे ते सी I D मधलं दया कुछ तो भी गडबड आहे असं व्हायचं.
इकडचे पिरियड घेतले, आम्ही गेलो पायी पायी चार लोक. मी त्यांच्याजवळही सांगितले नाही, मला स्ट्रिक्ट वॉर्निंग, कोणाजवळ सांगायचं नाही. तिकडे जे सायन्सचे पिरियड घेतले इंग्लिशचे, शेटजींकडे पाच वाजता गेलो. बाहेर आपला बंडी भाऊ उभाच होता. म्हटलं मी खोंडे सर, शेटजी तुमचीच वाट पाहत आहे. लोटून भाऊ चित्ते होते. गेलो, शेटजींना नमस्कार केला, बसलो. आणि तो त्यांचा थोडासा विषय तो योग्यच होता की हे पहा तुम्ही कसे आले कसे लागले हे दादांनी सांगितलं त्याच पद्धतीने, आणि असा असा आमचा विषय आहे, तुम्हाला आम्ही आमचं आम्हाला काही एवढ्यात भागत नाही, या काही गोष्टी बरोबर नाही, तुम्हाला आम्ही पी आर स्कूलला ट्रान्सफर करतोय. म्हटलं चालेल काकाजी, काही अडचण नाही. काय म्हणून? म्हणे पी आर स्कूलला शिक्षक म्हणून. म्हटलं तुम्ही मला जरी शिक्ष हेच वाक्य खोटं कधी बोलत नाही, हेच वाक्य ह्या ज्ञानेश्वर माऊलींची शपथ, काकाजी तुम्ही मला शिक्षक नाही जरी ठेवलं, शिपाई म्हणून जरी ठेवलं तरी चालेल, मला कुटुंबाला नोकरीची गरज आहे, मला राहू द्या, ही विनंती केली.